माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
शासकीय नियमांचं पालन करून सार्वजनिक मंडळांनी गणेशोत्सव साजरा करावा, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांचं वक्तव्य. dahiwadi पोलीस ठाण्याच्या वतीनं शांतता मीटिंग dahiwadi कॉलेज येथे संपन्न झाले. dahiwadi पोलीस स्टेशन अंतर्गत गावातील सर्व पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस मित्र, गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामसुरक्षा दलाचे सदस्य, राजे umajinaik उत्सव समितीचे पदाधिकारी, ईद ए मिलाद सण साजरा करणारे muslim बांधव व शांतता कमिटीचे सदस्य यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगसाठी माण तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, किरण उदमले, बांधकाम विभाग RB Sayyad, Dahiwadi आगार प्रमुख कुलदीप डुबल, इंद्रजित कबाडे, महावितरणचे डावरे साहेब, शांतता कमिटी सदस्य आप्पासाहेब देशमुख, दादासाहेब मडके, लालासाहेब ढवाण, सर्व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आप्पासाहेब गायकवाड यांनी केलं. यावेळी dahiwadi पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक अक्षय सोनवणे म्हणाले, सार्वजनिक मंडळांनी आदर्श गणेशोत्सव साजरा करावा. SP साहेबांच्या आदेशानुसार dahiwadi पोलीस स्टेशनच्या वतीनं यावर्षी आदर्श मंडळांना पुरस्कार देण्यात येणार आहेत. उपस्थितांना मार्गदर्शन करताना उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे काय म्हणाले ते पाहूयात.
गणेशोत्सवाच्या या पार्श्वभूमीवरती सर्वच ठिकाणी सर्व स्तरावरती शांतता समितीच्या बैठका ज्या आयोजित केलेल्या आहेत, उपविभागीय स्तरावरती मान आणि खटाव या दोन्हीही पोलीस स्टेशन, ह्या दोन्हीही विभागातल्या चारही पोलीस स्टेशन mhaswad, dahiwadi, vaduj आणि औंध यांच्याकरिताची एक विभागीय स्तरावरती एकच बैठक आयोजित करावी अशी खरे तर सूचना होती. परंतु मी आवर्जून सांगितलं की या ठिकाणी जर आपण एक बैठक आयोजित केली तिथे येणारी संख्या ही मर्यादित असेल आणि लोकांना खूप लांबून यावं लागेल. त्यापेक्षा ज्या वेळेला पोलीस स्टेशन स्तरावरती ही बैठक आपण आयोजित करतोय तीच मोठ्या संख्येने असावी, जेणेकरून ज्या प्रशासनाने घालून दिलेल्या सूचना आहेत ह्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत, हे जास्तीत जास्त मंडळांपर्यंत आपल्या पोहोचल्या जाव्यात. मागील वर्षी पुसेसावळीची घटना आपल्या समोर होती. गणेशोत्सव थोड्याच काळानंतर आपल्याकडे होता आणि अशा कालावधीमध्ये गणेशोत्सव साजरा करताना मी आवर्जून नमूद करेन की मान आणि खटाव भागामधल्या ह्या सर्व नागरिकांनी, सर्व गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष पदाधिकाऱ्यांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करून पोलीस स्टेशन विभागाला आपल्या सर्वांनी गणेशोत्सव साजरा केला. त्याबद्दल आपल्या सर्वांचे खरं तर आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो. परंतु काही महत्त्वाच्या बाबी आहेत ज्या आवर्जून आपल्याला सांगायच्या आहेत. त्यातली सर्वात महत्त्वाची प्रथम सूचना म्हणजे आपण गणेशोत्सवाची स्थापना करत असताना गणेशोत्सव मंडळाची रीतसर परवानगी घेणं ही आवश्यक बाब आहे. याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या संख्येने तरुण वर्ग असतो आणि तरुण वर्ग हा खास करून टेक्नोसेवी आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे आणि त्यामुळे ही ऑनलाईन ऍप्लिकेशन जे आहे हे सर्वांना करता येण्यासारखं आहे. त्यामुळं धर्मदाय आयुक्तालयाच्या वेबसाईटवरती जाऊन आपण मंडळाची रीतसर परवानगी घ्यायची आहे. त्या परवानगी करता जी आपल्याला आवश्यक कागदपत्र लागणार आहे, ज्या NOCs लागणार आहेत, त्या त्या विभागाच्या NOC आपण प्राप्त करायच्या आहेत आणि ही रीतसर परवानगी आपण घ्यायची आहे. जे पण पारंपरिक आपली मंडळ आहेत, या मंडळांनी आपलं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपले मंडळाचे जे काही आगमनाचे, विसर्जनाचे जे काही मिरवणुकीचे मार्ग आहेत, हे मिरवणुकीचे मार्ग देखील आपण आपल्या police पाटलांच्या माध्यमातून police स्टेशन स्तरावरती त्याची देखील माहिती द्यायची आहे. हे पारंपरिकच मार्ग असावेत, कुणीही नव्याने विसर्जनाचे मार्ग बदलू नये किंवा नवीन मार्ग घालू नये, ही देखील त्याच्यामध्ये आवश्यक बाब आहे. त्याचबरोबर आपल्याला माहित आहे की मागील वर्षी आपल्याकडे पावसाचं प्रमाण खूप कमी होतं, खूप तुरळक होतं, मोठ्या उंचीच्या मूर्तींचं विसर्जन तर होऊच शकत नव्हतं. परंतु यावेळेला आपल्याला वरुण राजा चांगला पावलेला आहे आणि सगळीकडे पावसाचं प्रमाण खूप चांगलं आहे. त्यामुळे विसर्जनासाठी छोटी मोठी तळी आपले सगळे भरलेले आहेत, आपले धरण भरलेले आहे. त्यामुळे मला वाटतंय सगळीकडे पाण्याची पुरेशी उपलब्धता असल्यामुळे विसर्जन काही फार लांब होणार नाही, आपल्याच ठिकाणी आपले सगळे विसर्जन होणार आहेत. परंतु हे विसर्जनाच्या वेळेला सुद्धा काळजी घ्यावी. मागील वर्षीचीच न्यूज आहे, आपल्या बाजूच्या सांगली जिल्ह्यामध्ये तासगावमध्ये कवठेकन गावामध्ये 28 वर्ष युवकाचा बळी गेला डीजेच्या आणि डॉल्बीच्या आवाजानं. त्यामुळे मग कितीही तरुण मंडळी उत्साहाच्या भरामध्ये जर आपण उत्साहाचा अतिरेक केला तर कुठली कंडिशन कधी सांगता येईल असं होत नाही. त्यामुळे अशी एखादी अप्रिय घटना घडू नये, त्यामुळे खास करून जबाबदारीनं ह्या सगळ्या सणोत्सवामध्ये आपला आनंद साजरा करा. दुसरं, जवळपास satara जिल्ह्यामध्ये सगळीकडेच एक 2-4 दिवसामध्ये माननीय police अधीक्षक सरांनी आम्हाला सांगितलं की एक प्रेस नोटद्वारे सगळीकडेच एक बंदी ह्या लेझर शोला किंवा लेझर लाईटला घालणार आहे. हे आवर्जून तुम्ही एक भान बाळगा की ती लेझर लाईटचा तो कशासाठी वापर करतात मला माहित नाही. ती डीम लाईट किंवा ती फ्लॅश लाईट जी आहे ती 2 मिनिटं जरी डोळ्याच्या समोर राहिली तर माणसाला अंधारीच येते. तुम्ही कधी कुणी ऑब्झर्व केलं असेल, थांबून बघितलं असेल तर बघा. आणि दृष्टीहीन झाल्याचे प्रमाण सुद्धा त्याच्यामुळे वाढले. पुण्यामधल्या घटना त्या मागच्याच वर्षीमध्ये पेपरमध्ये तुम्ही वाचल्या असतील की त्याच्यामुळे डोळे सुद्धा गेलेले आहेत, दृष्टीहीन झालेले आहेत माणूस. मग हे आनंद आपण साजरा करणार आहोत, पण तो कुठल्या माध्यमातून आणि किती मर्यादेपर्यंत असावा. आणि मग याच्यामध्ये जर आपण इतका अतिरेक जर कुठल्या प्रमाणात केला तर त्याचे दुष्परिणाम हे नक्कीच होणार आहेत. तर आपली मुळात जी संस्कृती आहे ही संस्कृती हळूहळू लोप पावेल, त्यापेक्षा एक चांगले जिवंत देखाव्याच्या माध्यमातून आपली लोककला काय आहे, 12 मैलावर आपण जे म्हणतो ते आपली भाषा बदलते, संस्कृती बदलते, तशी लोप पाले. आणि माणदेशाची तर वेगळी एक संस्कृती आहे.
मग अशी संस्कृती काय आहे, त्याचा वारसा समृद्ध कसा आहे, ती पुढच्या पिढीला आपण कशी सांगावी, कशी द्यावी, या बाबतीमध्ये सुद्धा या कालावधीमध्ये त्याचा वापर केला पाहिजे. यामध्ये कुणाचेही जे जिवंत देखावे असतील किंवा बॅनर असतील, पोस्टर असतील, ते कुठल्याही पद्धतीनं आक्षेपार्ह असू नये, कारण आपण मुळातच सर्व धर्म समभाव बाळगणारे आणि सामाजिक सलोख्याने राहणारे लोक आहोत. आणि मग अशा वेळेला कुणाच्याही इतरांच्या धर्मियांच्या भावना दुखवल्या जाणार नाही याकडे सुद्धा लक्ष देणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून कुठेही आक्षेपार्ह वक्तव्य, आक्षेपार्ह कुठल्याही गोष्टी आणि वर्तणूक आपले असू नये. देखाव्याच्या माध्यमातून चांगला सामाजिक संदेश कसा देता येईल हे आपण बघावं. आणि समाज माध्यमामध्ये जे काही आपले जे काही सामाजिक माध्यम फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप जे काही आहे याच्या माध्यमातून सुद्धा आपण चांगलं चांगलं कसं घेता येईल आणि इतरांबद्दलचा किंवा इतर धर्मीय आणि इतर याच्याबद्दलचा कुठलाही द्वेष मनामध्ये न बाळगता एक चांगलं सामाजिक सलोख्याचं उदाहरण कसं घालता येईल हे बघितलं पाहिजे. कारण येणारे सणवार हे सगळ्यांसाठीच प्रत्येक सण हे प्रिय असतात आणि अशा प्रिय आणि आपल्या पावित्र्याच्या सणाच्या वेळेला त्या सणाचं पावित्र्य जपलं जाणं ही सगळ्याचीच संयुक्तिक जबाबदारी आहे. ती केवळ police प्रशासनाची जबाबदारी आहे आणि आम्हाला सहकार्य करा असं आम्ही म्हणणार नाही, ती संयुक्तिक जबाबदारी आहे. समाजामध्ये आपण वावरताना ती प्रत्येकाचीच तेवढी मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे त्या जबाबदारीचं आपण भान बाळगावं. तरुण वर्ग जो खास करून ह्या उत्साहामध्ये जो आहे त्या उत्साहाच्या ठिकाणी आपलं जे काही आहे ते समाजभान आपण नेमकं जपलं पाहिजे आहे. कशाचाही अतिरेक होऊ नये याची काळजी आणि खबरदारी घ्या. आपल्याला वेळोवेळी काही अजून शंका असतील तर police पाटलांच्या माध्यमातून, गावच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवत चला, आम्ही त्या शंकांचं समाधान करत जाऊ. तुमच्या सामाजिक उपक्रमामध्ये आम्हाला आवर्जून सहभागी होता येईल, आम्ही त्यासाठीचा प्रयत्न करू. आणि येणाऱ्या सणवार उत्सव जे काही आपल्याकडे गणेशोत्सव आहे, ईद ए मिलाद आहे आणि राजे उमाजीराजे नाईक यांची जयंती उत्सव आहे, या सर्वांसाठीच मी police प्रशासनाच्या वतीने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi.